नमस्कार, मी फराह खान. तुम्ही बघताय News eighteen Lokmat digital. डिजिटलच्या जगाच्या पाठीवर या सेगमेंटमध्ये आज आपण काही गोष्टी समजावून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारंवार भारताला टॅरिफची धमकी देणारे ट्रम्प, अमेरिका यांना भारतानं कोणत्या शब्दांमध्ये प्रत्युत्तर दिलं आहे, कसं थेट उत्तर दिलंय ते आपल्याला बघायचं आहे. आणि त्याचबरोबर रशियाकडून फक्त भारतच नाही तर चीन सुद्धा कच्चं तेल खरेदी करतं, मात्र अमेरिकेचा व्यवहार या दोन्ही देशांसोबत कसा आहे, विशेषतः भारतावर कशा पद्धतीनं दबाव टाकला जातोय आणि चीन सोबतचा व्यवहार एवढा नरमाईचा का आहे तेही आपल्याला बघायचं आहे. टॅरिफ दहशतीमुळे जेव्हा जगामध्ये दहशत पसरलेली आहे, जगाची अर्थव्यवस्था अस्थिर झाल्याचं दिसतंय, अस्थिरतेकडे वळताना दिसतीये, त्याचा फटका कुठेतरी अमेरिकेला सुद्धा बसतोय. आणि अशामध्ये नाराज झालेले जे अमेरिकन्स आहेत त्यांना ट्रम्प यांनी कोणता नवीन लॉलीपॉप दाखवलाय ते आपल्याला बघायचं आहे. आणि तेल साठ्यांच्या आमिषानं मोठ्या प्रमाणामध्ये तेल मिळेल या लालसेनं अमेरिकेनं पाकिस्तानमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात तर केलेली आहे, पाकिस्तानला जवळ करायला सुरुवात केली आहे, पण खरंच पाकिस्तानमध्ये तेल साठे आहेत का आणि असतील तर ते किती प्रमाणामध्ये तेल त्या ठिकाणी आहे हेही आपल्याला समजून घ्यायचं आहे. याशिवाय आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला आजच्या या सेगमेंटमध्ये बघायची आहे ती म्हणजे सिडनी, ऑस्ट्रेलियातील सिडनी हे एक मोठं शहर आणि या ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक हार्बर ब्रिजवर मोठ्या संख्येनं लोक जमलेले होते जे इस्रायल विरोधात नारे लावत होते. तर हे लोक इस्रायल विरोधात का नारे लावत होते हेही आपण बघणार आहोत. आणि याशिवाय हमास, ज्यांचा गाझा पट्टीवर ताबा आहे, त्या हमास दहशतवादी संघटनेनं ओलिसांचे काही व्हिडिओ शेअर केलेले आहे ज्याच्यामध्ये या ओलिसांची दयनीय अवस्था पाहायला मिळते. तर हे व्हिडिओ शेअर करण्यामागे हमासचा नेमका हेतू काय, त्यांना काय संदेश द्यायचा आहे तेही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची स्टोरी आहे जगाच्या पाठीवर घडते ती म्हणजे युक्रेन आणि रशियामध्ये जे युद्ध सुरू आहे, वॉर सुरू आहे, अशामध्ये जेव्हा युक्रेननं रशियावर हल्ला केला, ड्रोन हल्ला केला, तेव्हाचा एक सेल्फी व्हिडिओ जगभरामध्ये प्रचंड व्हायरल झालाय. पण हा सेल्फी व्हिडिओ घेणाऱ्या ज्या दोन मुली होत्या त्यांचं पुढे काय झालं हे आपल्याला या आजच्या सेगमेंटमध्ये समजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण बघूयात भारतानं अमेरिकेला कशा पद्धतीनं सडेतोड उत्तर दिलंय ते. तुम्हाला आठवत असेल तीस जुलैला डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी पंचवीस टक्के टॅरिफ भारतावर लावणार असल्याची घोषणा केली होती आणि त्यानंतर काही दिवसांनी चार तारखेला म्हणजे तीस जुलैला त्यांनी ही घोषणा केली, पण त्यांना असं वाटलं की भारत झुकेल आपल्यासमोर, पण भारताकडून कोणत्याही प्रकारची अस्वस्थता दाखवण्यात आली नाही किंवा भारतानं त्याच्यावर रिॲक्ट केलं नाही. आणि यानंतर पुन्हा एकदा भारतावर दबाव टाकण्याच्या हेतूनं अमेरिकेनं आणखी एकदा धमकी दिली. ट्रम्प यांनी पुन्हा एकदा धमकी दिली टॅरिफ मोठ्या प्रमाणावर भारतावर लावण्याची आणि यासाठी त्यांनी एक दावा केलेला होता, भारत हा रशियाकडून तेल खरेदी करतोय, मोठ्या प्रमाणामध्ये भारताकडून तेल खरेदी केलं जात आहे स्वस्त दरामध्ये आणि खुल्या मार्केटमध्ये भारत हे तेल विकतोय, त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये नफा कमावतोय, पण रशिया आणि युक्रेनमध्ये जे युद्ध सुरू आहे त्यामध्ये जे लोक मारले जात आहेत त्याची पर्वा भारताला नाहीये, असा आरोप सुद्धा ट्रम्प यांनी भारतावर केला. ते म्हणतात, रशियाच्या युद्ध यंत्रणेमुळे युक्रेनमध्ये कितीतरी लोक मारले जात आहेत याची भारताला पर्वा नाही. त्यांनी रशियाकडून तेल खरेदी करून ते खुल्या मार्केटमध्ये जास्त दरानं विकलंय, त्यामुळे मी भारतावर शुल्क वाढवणार आहे, असा थेट इशारा ट्रम्प यांनी चार तारखेला पुन्हा एकदा दिला. आता याच्यानंतर मात्र भारतानं सडेतोड उत्तर दिलेलं आहे. रात्री उशिरा भारताच्या विदेश मंत्रालयानं एक निवेदन जारी केलं आणि या निवेदनामध्ये भारतानं हा जो दबाव टाकला जातोय ट्रम्प यांच्याकडून किंवा जी धमकी दिली जाते ती चुकीची आणि तर्कहीन असल्याचं म्हटलेलं आहे. कारण भारत हा राष्ट्रहितासाठी ऊर्जेविषयीचे असेल किंवा सुरक्षेविषयीचे निर्णय हा नेहमीच घेत आलेला आहे. अशामध्ये एखाद्या पश्चिमी देशानं भारतावर याविषयीचे निर्णय घेण्यासाठी दबाव टाकणं हे तर्कहीन आणि चुकीचं असल्याचं भारतानं स्पष्टपणे सांगितलंय. त्याचबरोबर भारताकडे बोट दाखवणारा अमेरिका अजून सुद्धा रशियाकडून त्यांच्या अणु उद्योगासाठी युरेनियम, त्याचबरोबर युरेनियम हेक्साफ्लोराईड तसंच इलेक्ट्रिक वाहन उद्योगासाठी पॅलेडियम आणि खतं रसायनं आयात करते याची आठवण सुद्धा भारतानं करून दिली आहे. अशा शब्दांमध्ये भारतानं स्पष्टपणे अमेरिकेला सांगितलेलं आहे, ठणकावलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण ज्या रशियासोबत व्यवहार करण्यासाठी भारतावर टॅरिफ लावण्याची धमकी अमेरिका देतोय त्याच रशियासोबत अमेरिकेचा व्यवहार सुद्धा सुरू आहे याची आठवण भारतानं करून दिली आहे. त्यामुळे आता तरी भारतावर आरोप करताना, टॅरिफ लावताना अमेरिका विचार करेल अशी अपेक्षा आहे. हे झालं अमेरिकेविषयी. मात्र त्याचबरोबर जो दावा अमेरिकेकडून केला जातोय, ट्रम्प यांच्याकडून केला जातोय की भारत हा रशियाकडून कच्चं तेल मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करतोय, फक्त भारतच नाही तर इतरही अनेक देश आहेत जे रशियाकडून कच्चं तेल मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करतात. त्यामध्ये एक म्हणजे चीन, ज्यांच्यासोबत अमेरिकेचा ट्रेड डील ही जवळपास निश्चित झालेली आहे. त्या बारा तारखेपर्यंत ही डील कन्फर्म होणं होण्याच्या मार्गावर आहे. अशामध्ये चीन आणि भारत दोघेही रशियाकडून कच्चं तेल खरेदी करतात. याच्यामध्ये स्वतः अमेरिकेचे जे पॉलिटिकल सल्लागार आहेत, ॲडवायझर आहेत, त्यांनी याविषयी भाष्य केलंय. एका चॅनलला त्यांनी मुलाखत दिली होती. ट्रम्प यांनी टॅरिफ वाढवण्यापूर्वीची ही मुलाखत आहे आणि टॅरिफ टॅरिफची जी धमकी दिलेली आहे त्यापूर्वीची ही मुलाखत आहे आणि त्यामध्ये मिलर म्हणतात, भारत जवळपास चीनच्या बरोबरीनं रशियाकडून तेल खरेदी करत आहे हे जाणून लोकांना धक्का बसेल. भारत स्वतःला आमचा सर्वात जवळचा मित्र म्हणतो पण आमची उत्पादनं खरेदी करत नाही असं मिलर या इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले होते. म्हणजेच चीन जेवढा तेल रशियाकडून खरेदी करतोय तेवढंच तेल भारत सुद्धा रशियाकडून खरेदी करतोय. मात्र चीन सोबत ट्रेड डील होती अमेरिकेची आणि भारताला धमक्या दिल्या जात आहेत. त्यामुळं आता या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित होतोय की भारताला वारंवार धमकी दिली जाते, दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र चीन सोबत तुम्ही हात मिळवणी करताय, त्यांच्यासोबत ट्रेड डील करतायत, असं का? यामागे अमेरिकेचे काही हेतू असू शकतात. मात्र भारतानं तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की देशहितासाठी जे निर्णय चांगले असतील ते आम्ही घेणार आणि त्यामध्ये कोणाचाही हस्तक्षेप स्वीकारला जाणार नाही, असं म्हणत भारताने एक मोठा झटका दिला अमेरिकेला. आणि भारतानं हा झटका दिल्यानंतर चीननं सुद्धा अमेरिकेला झटका दिलेला आहे. देशहितासाठी जे योग्य असेल तो निर्णय आम्ही घेऊ असं चीननंही बजावलंय. त्यामुळं आता अमेरिका, भारत असेल किंवा चीन यांना काही बोलणार की शांतपणे त्यांच्यासोबत डील करणार हा सवाल आहे आणि याकडे जगाच्या नजरा लागल्या. यानंतर पुढचा मुद्दा आहे, अमेरिकन्सना ट्रम्प आता कोणतं नवं लॉलीपॉप दाखवत आहे. जेव्हा दुसऱ्यांदा सत्तेत येणार होते ट्रम्प त्यावेळेला त्यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं होतं, एक आश्वासन दिलेलं होतं अमेरिकेच्या जनतेला, सत्तेत आल्यानंतर काही दिवसातच आपण रशिया युक्रेन युद्ध थांबवू, हमास आणि इस्रायलमधील जो संघर्ष आहे तो थांबवू असं ते म्हणाले होते. पण आता कित्येक महिने उलटलेले आहेत, ट्रम्प सत्तेवर आले, पण अजूनही हे दोन्ही संघर्ष ते थांबवू शकलेले नाहीयेत. अशामध्ये ट्रम्प यांच्या टॅरिफ दहशतीमुळे जगाची अर्थव्यवस्था अनिश्चिततेकडे चाललेली आहे. त्याचा फटका कुठेतरी अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा बसताना दिसतोय, कारण एका आकडेवारीनुसार अमेरिकेमधील रोजगार निर्मितीची जी क्षमता आहे ती घटलेली आहे, तिथं बेरोजगारांची संख्या वाढली आहे, त्यामुळे अमेरिकन सुद्धा ट्रम्प यांच्यावर नाराज आहेत. अशामध्ये आता या अमेरिकन्सना, तिथल्या नागरिकांना खुश करण्यासाठी ट्रम्प यांनी आणखी एक लॉलीपॉप दाखवले आणि त्याच्यामध्ये ते म्हणतायत की टॅरिफद्वारे जो काही पैसा मिळेल त्याच्यातून काही पैसा गरीब आणि मध्यमवर्गीय अमेरिकन्सला देऊ. त्यामध्ये ते नेमका काय दावा करतायत ते आपण बघूयात. जगावर टॅरिफ लावून अमेरिकन नागरिकांना पैसे वाटणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर काही अमेरिकन नागरिका नागरिकांना परस्पर आयात शुल्काद्वारे जमलेल्या महसुलातून एक प्रकारचा डिव्हिडंड मिळू शकतो. आणि त्यामध्ये ते पुढे म्हणतायत की टॅरिफद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नातून महसुलाचं वितरण हे शक्य आहे असं म्हणत त्यांनी तिथले गरीब लोक असतील किंवा जे मध्यमवर्गीय नाराज आहेत ट्रम्प यांच्यावर, त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र जर आपण थोडंसं इतिहासात गेलं तर आपल्या लक्षात येईल की आपण सत्तेवर आल्यानंतर काही दिवसातच रशिया युक्रेन वॉर थांबवू आणि हमास इस्रायल संघर्ष थांबवू असं आश्वासन ट्रम्प यांनी दिलेलं होतं, पण ते सत्तेत येऊन काही महिने उलटले तरी सुद्धा हे दोन्ही संघर्ष अजूनही सुरूच आहेत. आता यानंतर अमेरिकेची जनता जी सुज्ञ आहे या जनतेकडून ट्रम्प यांच्यावर किती विश्वास ठेवला जाणार ते बघावं लागेल. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे पाकिस्तानातील तेल साठ्यांविषयीचा. मागील काही दिवसांपासून अमेरिका हा पाकिस्तानवर जास्तच मेहरबान असल्याचं दिसतंय. त्यामागचं कारण स्वतः ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. पाकिस्तानमध्ये तेल साठे आहेत, पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर सापडलेल्या तेल साठ्यामधून तेल मिळवण्यासाठी अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये करार झाल्याचं ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. पण आता या ठिकाणी प्रश्न पडतो की खरंच पाकिस्तानमध्ये तेल साठे आहेत का? तर याचं उत्तर आहे होय, पाकिस्तानमध्ये तेल साठे आहेत. मात्र तिथं जे साठे सापडलेले आहेत त्यामध्ये जे तेल आहे त्याचं प्रमाण किती आहे हाही मोठा सवाल आहे. तर डेटानुसार पाकिस्तानकडे तीस कोटी बॅरल इतका तेलसाठा आहे, जो जगाच्या तुलनेमध्ये शून्य पूर्णांक शून्य दोन टक्के इतकाही नाहीये. आणि या क्षमतेनुसार पाकिस्तानचा क्रमांक जगामध्ये पन्नासावा येतो. म्हणजे एकोणपन्नास देश हे पाकिस्तानच्या पुढे आहेत आणि त्यानंतर पन्नासाव्या क्रमांकावर पाकिस्तान आहे. जगात जेवढं तेल साठे सापडलेले आहे त्यामध्ये शून्य पूर्णांक शून्य दोन टक्के इतकाही साठा पाकिस्तानमध्ये सापडलेला नाही. आणि अशा दिवसाला अवघे सात हजार बॅरल प्रतिदिन इतके खनिज तेल पाकिस्तान उत्पादित करू शकतो असं एक डेटा सांगतो. अशामध्ये आता अमेरिका जो शेकडो लाखो डॉलरची गुंतवणूक पाकिस्तानमध्ये करतोय तेल साठ्यांमधून तेल मिळवण्यासाठी, त्यांना किती फायदा होणार हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकीकडे जगभरात डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफची दहशत आहे, तर दुसरीकडे ऑस्ट्रेलियामधील सिडनी हे जे सगळ्यात मोठं शहर आहे त्या ठिकाणी ऐतिहासिक अशा हार्बर ब्रिजवर हजारोंच्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी इस्रायल विरोधात नारे लावायला सुरुवात केली. आता सिडनीमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये हे इस्रायल विरोधी नारे का लागत होते? तर हमास आणि इस्रायलमध्ये जो संघर्ष सुरू आहे गाझा पट्टीमध्ये, त्यामुळे गाझा पट्टीची एक प्रकारे नाकाबंदी करण्यात आली आहे. तुम्हाला माहिती असेल त्या ठिकाणी उपासमार होतीये, अन्न मिळत नाहीये, कोणत्याही प्रकारची मदत तिथल्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीये आणि अशामध्ये गाझामधील अनेक जण उपासमारीमुळे मरणाच्या दारात लोटले गेल्याचा आरोप केला जातोय. तर शंभरपेक्षा जास्त लोकांचा उपासमारीमुळे मृत्यू झालेला आहे. अनेक जण कुपोषणाच्या गंभीर स्टेजवर आहेत, त्यांना अन्न मिळू शकत नाहीये, पाणी मिळू शकत नाहीये आणि याला जबाबदार इस्रायल असल्याचा आरोप केला जातोय. त्यामुळे इस्रायल विरोधामध्ये नारे देत इस्रायलनं जे स्टार्वेशन म्हणजे उपासमार ओढावून घेतलेली आहे किंवा इस्रायलच या उपासमारीसाठी जबाबदार आहे, त्यामुळे इस्रायलनं तात्काळ संघर्ष थांबवावा आणि मदत गाझामधील सामान्य लोकांपर्यंत पोहोचू द्यावी अशी मागणी करत सिडनीमध्ये हा मार्च निघालेला होता. या मार्चला मार्च फॉर ह्युमॅनिटी असं नाव देण्यात आलं आणि या मोर्चामध्ये गर्दी एवढी वाढली होती की हा पूल, इथला जो ऐतिहासिक असा हार्बर ब्रिज आहे, हा पूल वाहतुकीसाठी बंद करावा लागला. दरम्यान इस्रायलनं नेहमीप्रमाणे गाझावर उपासमारी चं जे संकट ओढावलेलं आहे त्यामध्ये आपला हात नसल्याचं म्हटलेलं आहे आणि हे आरोप फेटाळले. तर आतापर्यंत या संघर्षामध्ये हमासचे दोन हजार अतिरेकी मारले गेल्याचा दावा सुद्धा इस्रायलनं केला. हे झालं सिडनीमधलं. आता दुसरीकडे गाझा पट्टीतील हमास, जे हमासच्या ताब्यामध्ये आहे ही गाझा पट्टी, आणि याच ठिकाणी इस्रायलमधून ज्यांना ओलीस ठेवलेलं होतं, बंधक बनवलं होतं, त्या लोकांना, इस्रायलच्या नागरिकांना गाझा पट्टीमध्येच ठेवल्याचा दावा केला जातोय. त्या पार्श्वभूमीवर हमासकडून काही व्हिडिओ शेअर करण्यात आले आणि या व्हिडिओमध्ये त्या बंधक लोकांचे, ओलिसांचे दयनीय अवस्थेमधले व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये त्यांची सगळी हाडं दिसत आहेत, हाडांचा सांगाडा दिसतोय. अनेक दिवसांपासून ते जेवलेले नसतील, त्यांना कोणत्याही प्रकारचं पोषण मिळालं नसेल, असं एखादी व्यक्ती हे व्हिडिओ बघितल्यानंतर सहज सांगू शकते. हे व्हिडिओ समोर आल्यानंतर आता जगभरातून हळहळ व्यक्त केली जाते. तर ज्या पद्धतीनं गाझापट्टीमध्ये कुपोषण आहे किंवा उपासमार आहे, त्याचा फटका कुठेतरी या ओलिसांना सुद्धा बसतोय हे दाखवण्याचा प्रयत्न हमासनं केल्याचं या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र हे व्हिडिओ समोर आल्यानंतर आता जगभरातून टीका सुद्धा होऊ लागलेली आहे. एकीकडे इस्रायलवर टीका होतीये तर दुसरीकडे जे हमासचे मेंबर आहेत त्यांच्यावर सुद्धा टीका केली जाते. इस्रायली नेत्यांनी टीका केली आहे हमासवर. जे ओलिस आहेत ज्यांना ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये बंधक बनवलं गेलं होतं त्यांना उपाशी ठेवल्याचा आरोप हमासवर केलाय. पण हमासनं मात्र हे आरोप फेटाळलेले आहेत. हमासचे मेंबर जे काही खातायत, जे अन्न खातायत तेच अन्न ओलिसांना दिलं जात असल्याचं स्पष्टीकरण हमासनं दिलेलं आहे. आणि इस्रायलनं जर इथं होत असलेले एअर स्ट्राईक, हवाई हल्ले थांबवले तर त्या ओलिसांपर्यंत मदत पोहोचू देणार असल्याचं आश्वासन हमासनं दिलं आहे. दुसरीकडे इस्रायलनं आता रेड क्रॉसशी संपर्क साधत ओलिसांपर्यंत मदत पोहोचवण्याचं आवाहन केलं आहे. पण याच्यामध्ये कुठेतरी रेड क्रॉस या संस्थेवर सुद्धा टीका केली जाते, कारण ओलिसांची ही जी अवस्था आहे त्यासाठी कुठेतरी रेड क्रॉस जबाबदार आहे. रेड क्रॉस मदत पोहोचवण्यामध्ये अपयशी ठरल्याचा आरोप केला जातोय. हे झालं इस्रायल आणि हमासमध्ये जो संघर्ष सुरू आहे त्याविषयीची स्टोरी. आता याच्यामध्ये त्या ओलिसांपर्यंत मदत कशी पोहोचणार, कधी पोहोचणार हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. त्याचे अपडेट आपण घेत राहूया. दुसरीकडे युक्रेन आणि रशियामधील जे वॉर आहे ते पुन्हा एकदा भडकलेलं होतं. काही दिवसांपूर्वी रशियानं युक्रेनमधील कीववर हल्ला केलेला होता आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून, त्याचा बदला म्हणून युक्रेननं सुद्धा रशियामध्ये हवाई हल्ले केले, ड्रोनद्वारे हल्ले केले. तोल तेल शुद्धीकरण कारखाना आणि लष्करी हवाई पट्टीला लक्ष्य केलेलं होतं. यामध्ये तिघांचा मृत्यू झाला होता. आणि हा हल्ला झाल्यानंतर रशियामध्ये सगळीकडे धुराचे लोट पसरलेले होते. फायर ब्रिगेडची आग विझवण्यासाठी धावाधाव सुरू होती, धावपळ सुरू होती. पण या सगळ्यामध्ये दोन मुली तिथं सेल्फी व्हिडिओ काढत होत्या. मागे आग दिसून येते आणि समोर या मुली सेल्फी व्हिडिओ बनवताना दिसून येत आहेत. हा व्हिडिओ जगभरामध्ये व्हायरल झाला होता आणि त्यानंतर एक प्रकारे टीका सुद्धा होऊ लागली होती की रशियावर हल्ले होत आहेत, पण रशियाची जी जनरेशन झेड आहे ही या सगळ्यामध्ये हसतीये किंवा ती खुश आहे, त्यांना काहीही पडलेली नाहीये, अशी टीका एक प्रकारे केली जात होती. आता हे सगळं झाल्यानंतर, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर रशियाच्या प्रशासनाने याची दखल घेतली आणि ज्या त्या मुली सेल्फी व्हिडिओ बनवत होत्या ज्या वेळेला हल्ला झाला त्यावेळेला त्यांच्या त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या रशियातील टिकटॉकर असल्याची माहिती समोर आली आहे. या काही स्टोरीज आपण बघितलेल्या आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफचा जे धमकी दिलेली आहे भारताला त्याच्यामध्ये अवघे काही दिवस, काही तास उरलेले आहेत. त्यामुळे आता तोपर्यंत म्हणजे सात तारखेपर्यंत भारताकडून कशा पद्धतीनं अप्रोच केला जातो किंवा ज्या पद्धतीनं दबाव टाकला जातोय डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून, त्याला कुठेही भारतानं भीक घातलेली नाहीये. अशामध्ये आता भारत कशा पद्धतीनं निगोसिएशन करणार याविषयीचे अपडेट आपण घेत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही बघत राहा News eighteen Lokmat digital. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.